नमस्कार मित्रांनो, पाच डिसेंबरला सरकारचा शपथविधी झाला आणि अगदीच दोन दिवसामध्ये अजित पवारांना एक गोड बातमी मिळाली. एक हजार कोटीची त्यांची संपत्ती जी सील करण्यात आलेली होती ती आता त्यांना परत मिळालेली आहे. आणि नेमकं सरकार स्थापन झाल्या झाल्याच असा निर्णय कसा झाला असेल का? हे सरकारकडून म्हणजेच मोदी सरकारकडून त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची सत्ता ज्यामुळे मिळाली आणि या सत्तेमध्ये सहभागी होताना कुठलाही हे सरकार स्थापन करत असताना दिलेला बिनशर्त पाठिंबा यामुळे तर ही संपत्ती परत मिळालेली नाही ना. या सगळ्या गोष्टी नेमक्या कशा घडल्या ते समजून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर मुळात भाजप हे महाराष्ट्रामध्ये भाजपचे कुठलेही सर्वोच्च नेते आले तर ते एक गोष्ट वारंवार बोलायचे, ते म्हणजे शरद पवार, पवारांचं खानदानी राजकारण, पवारांचा केलेला भ्रष्टाचार आणि यावरती ते वारंवार टीका करायचे. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं. सरकार आल्यानंतर खुद्द मोदी बारामतीत गेले आणि बारामतीमध्ये गेल्यानंतर त्यांनी शरद पवारांचं काही प्रमाणामध्ये कौतुकही केलं. खरं तर शरद पवारच माझे गुरु आहे, मी तर त्यांचं बोट धरूनच राजकारणात आलोय असंही एकदा मोदी म्हणालेले आपण ऐकले. म्हणजे एकूणच काय तर भाजप पवारांना कधी भ्रष्टाचारी तर कधी आपल्या घरातीलच लोकांना वेगवेगळ्या पदांवरती बसवणारे म्हणतात, तर कधी हेच मोदी शरद पवारांचं कौतुक देखील करतात. आता नेमकं शरद पवारांसोबत असणारे अजित पवार आणि यांच्यावरती एक मोठा बट्टा लागला, तो म्हणजे ते जलसंपदा मंत्री असताना केलेला सत्तर हजार कोटींचा घोटाळा. अर्थातच हा सत्तर हजार कोटींचा कसा आहे हे भाजपने आजपर्यंत कधी एक्सप्लेन केलेलं नाही, परंतु या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा त्यांना बऱ्याचदा फायदा झाला. एक तर शरद पवारांवरती टीका करायला साधन मिळालं आणि दोन अजित पवारांना ब्लॅकमेल करून स्वतःसोबत घेता आलं. ज्या अजित पवारांच्या सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याबद्दल खुद्द देशाचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदी बोलतात आणि त्याच्या दोन दिवसांनंतर अजित पवार सत्तेमध्ये सहभागी होतात. हे तेच अजित पवार आहे जे पहाटेच्या वेळी देवेंद्र फडणवीसांसोबत शपथ घेतात. हे तेच शरद पव अजित पवार आहेत ज्यांच्यावरती आत्तापर्यंत भ्रष्टाचाराचे, दादागिरीचे, गुंडगिरीचे आरोप खुद्द भाजप आणि भाजपचे कार्यकर्ते, नेते सगळे करत आलेले आहे. आणि असं असताना सुद्धा अजित पवारांना सोबत घेण्यात आलं. याच अजित पवारांवरती जेव्हा ईडीची टांगती तलवार होती, जेव्हा इन्कम टॅक्सची टांगती तलवार होती, त्यावेळेला यांची जवळपास हजार कोटींची संपत्ती ही सील करण्यात आली. आणि त्यामुळेच की काय अजित पवार हे कंटाळून भाजपमध्ये गेले. आता याची कबुलीही खुद्द छगन भुजबळांनी दिलेली आहे. सुनेत्रा पवार यांना अटक होण्या होण्याची भीती असल्यामुळे अजित पवारांना घाम फुटला आणि मलाही या वयामध्ये आता जेलमध्ये जाण्याची भीती वाटत होती, म्हणूनच आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो, असं छगन भुजबळांनी राजदीप सरदेसाई यांना व्यक्तिगत बोलत असताना सांगितलं आणि तेच राजदीप सरदेसाई यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आता नेमकं या सगळ्या गोष्टी घडत होत्या. एकीकडे अजित पवार भ्रष्टाचारी तर दुसरीकडे अजित पवार सत्तेमध्ये, आणि हे सगळं झाल्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. या विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे बत्तीस जागा भाजपला मिळाल्या तर सत्तावन्न जागांवरती शिंदे गट यशस्वी झाला. तब्बल एक्केचाळीस जागा घेऊन अजित पवार सुद्धा या सत्तेमध्ये सहभागी आहेत. आणि आता अशातच जेव्हा शपथविधी झाला, अजित पवार उपमुख्यमंत्री बनले आणि अर्थातच त्यांना अर्थमंत्रालय सुद्धा भेटणार आहे. आता एक हजार कोटींची संपत्ती त्यांची मोकळी करण्यात आलेली आहे. एकूणच काय तर ही सत्ता स्थापनेमध्ये कुठलीही बार्गेनिंग न करणे, या सत्ता स्थापनेमध्ये समाधानी राहणे, या सत्ता स्थापनेमध्ये भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न न करणे, या सगळ्या गोष्टींचं बक्षीस अजित पवारांना कुठेतरी मिळतंय असंच आता विरोधी पक्षांमधून सुरू उमटतोय. आपल्याला सध्यापर्यंत जी माहिती आहे त्या माहितीनुसार अजित पवारांनी सत्ता स्थापनेमध्ये कुठलीही आडकाठी आणली नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पसंती दिली, शिंदेंसारखं नाराजी नाट्य कुठल्याही प्रकारचं केलं नाही. अर्थात एका मीडियासमोर बोलताना तर अजितदादा असंही म्हणाले, शिंदेंचं माहीत नाही पण मी तर शपथ घेतोय. म्हणजे एकूणच काय अजित पवारांनी सत्तेच्या बाबतीत दाखवलेला पॉझिटिव्ह अप्रोच याचं बक्षीस नरेंद्र मोदी सरकारकडून अजित पवारांना भेटलं असंच सध्या तरी महाराष्ट्रात चित्र आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.